नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण सकाळी गेलो होतो वरती म्हणजे देवदगड बघायला. आता आपण जातो मयुरेशच्या गावाला आणि हा ब्लॉग आहे एकाच दिवशी दोन ब्लॉग शूट केलेले आहेत. खूप ब्लॉग मोठा होत होता म्हणून दोघांमध्ये मी दोन भागमध्ये कन्वर्ट केला आहे. हे बघा, आता आम्ही जातोय तो पुढे, इथं आलो आहे. चिन्मय इकडे मागे आहे आणि हा इकडे मयुरेश आहे. हे बघा, चला इथून पुढे दाखवतो. जातो आपण मयुरेशच्या गावाला, ते पण ब्लॉगमध्ये दाखवतो. तिकडे नेचर एक नंबर आहे बघायला.
हे बघा मित्रांनो, इथूनच पूर्ण हिरवगार सगळीकडे स्टार आहे. दोन्ही साईडला बघा पूर्ण हिरवगार आहे आणि रस्ता पण भिजलेला आहे. भारी वाटत होतं आणि मस्त हवा लागत होती, थंडगार हवा. बाकी वातावरण आहे, पाऊस पडला नाही, वाटत नाही पडेल, पण बघू आता पडला तर काय नाही, गाडी थांबवू आपण आणि जाऊ मग. बाकी तुम्ही व्ह्यू कसं वाटतं बाजूला सांगा मला. आणि वरती वातावरण बघा, एक नंबर खतरनाकमध्ये ना. मित्रांनो, तुम्हाला समोर दिसत असेल तिथून रेल्वेची पटरी आहे, सरळ जाते. ते पण तुम्हाला दाखवीन वरून जर आपल्या चान्स भेटतात दाखवायला. पण आपण आता पटरीच्या खालून गेलो, ब्रिजच्या खालून. हे बघा बाजू वातावरण एक नंबर आहे, पूर्ण हिरवं गार आहे सगळीकडे. हे बघा इकडे पण आणि या साईडला पण पूर्ण हिरवंगार वातावरण. आणि एक जाता जाता आम्हाला एक शेत भेटलं मित्रांनो. हे बघा बाजूला रोडच्या तुम्हाला दिसत असेल, इथे काय लावायला सुरुवात नाही केलं, आव्हान अजून छोटा आहे. एक नंबर वाटते. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळं क्लिअर.
मित्रांनो, आता देवदगड बघून झाले, आता मयुरेशच्या गावात जातोय. आपल्याला इथून आतमध्ये अजून 10 का 12 किलोमीटर आतमध्ये जायचंय. ते पण मी तुम्हाला दाखवेन. तो पूर्ण डोंगरात गाव आहे वरती टोकाला, मी तुम्हाला खालून दाखवेन वरचा ब्लॉग, म्हणजे त्यांचा गाव त्याचा. बाकी रोड चांगला आहे, खड्डे वगैरे काय नाहीत, फक्त माती आले. बाकी रोड एक नंबर आहे, काही टेन्शन नाही, खड्डे वगैरे काय नाही, एक नंबर रोड आहे. दापोलीसारखा रोड नाही इकडे, मक्खन रोड आहे. भले गाव आडगावात आहे वरती डोंगरात, पण रोड एक नंबर आहे. स्पीड मस्त भेटते, 40 30 40ची अशी स्पीड आहे आमची आता. एक मिनिट बॅक साईडचा व्ह्यू कॅमेरा घेऊन दाखवतो तुम्हाला, असा व्ह्यू आहे खतरनाक वाला इकडे.
थोडा प्रवास केला आणि मित्रांनो हे बघा आजूबाजूला पूर्ण हिरवं गार माळ आहे, पूर्ण हिरवं. हे बघा तुम्हाला दिसत असेल, मस्त वाटत होतं बघून. 2 मिनिटं थांबावं असं वाटत होतं, पण पाऊस असल्यामुळे आम्ही काही थांबलो नाही. जर पाऊस वगैरे आला असता तर आपल्या पुढे जाता नसतं आलं आणि ते थांबायला पण आम्हाला काय नव्हतं, म्हणून आम्ही व्ह्यू बघत बघत गेलो. तुम्ही पण बघा, एन्जॉय करा. मित्रांनो, आपण गावाच्या आता पायथ्याशी पोचलो आहे. खाली इथून आपल्याला सरळ जायचं आहे. इकडे आव्हान काढून झाला होता, म्हणजे थोडासा अर्धा राहिली होती, तुम्हाला दिसत असेल. बाकी नांगूर वगैरे झालं इकडे. हे बघा खालती पण आहे, त्या साईडला पण काढतायत आव्हान. हे बघा रोडच्या बाजूलाच आहे आणि मस्त वाटत होतं, एक नंबर खतरनाक. आणि हे बघा इथे माणसं जेवायला पण बसले होते. हे बघा तुम्हाला दिसत असेल. आम्ही त्यांना बघत बघत आणि व्ह्यू एन्जॉय करत करत गेलो होते. बघा तिकडे झाले नांगरून झालं.
मित्रांनो, तुम्ही बघितलात सगळीकडे आता लावणीला सुरुवात झाली आहे. एक नंबर बघितला तुम्ही व्ह्यू कसा आहे, खतरनाक ना, मस्त. कोकणात सध्या आता हेच चाललंय सगळीकडे. ह्याचा पण ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे लावणीचा नक्कीच. तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, विसरू नका.
बाकी याचा मी ब्लॉग तुम्हाला दाखवा कसं वाटलं. एक नंबर ना मयुरेशचं गाव. अजून आपल्या वरती जायचंय, तिथे पण सीन बघण्यासारखे खूप चांगले आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवेन. पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे आज मयुरेशचं गाव. हे बघा, खतरनाक एक नंबर, काय नाहीला खतरनाक, एकदम डेंजर, माझ्या शब्दच नाही बोलायला. Kokan. आता मी चढ चढतोय, म्हणजे वरती डोंगरात घर आहे त्याचं, ते पण मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
बघ ना बघ.
तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला दिसत असेल, तिकडे जायचं आपल्याला त्या डोंगरावर. चला जाऊया.
जिकडे नजर जाते तिकडे सगळीकडे हिरवंगार मित्रांनो पूर्ण, आणि थंडगार वारा पण लागत होता, मस्त वाटत होतं. त्यासाठी आपल्याला डोंगराच्या टोकावरती जायचंय आणि इथे खड्डे पण नाहीत. मला वाटलं खड्डे असतील, कारण वरून जर पाणी येत असेल तर कुठल्या झरणाचा किंवा धबधब्याचा, पण नाही येत खड्डे. पण रस्ता पण मस्त आहे, एक नंबर. कुठे ब्रेक मारायची गरज नाही लागली, काय नाही. आम्ही निवांतानी व्यवस्थित वरती गेलो. हे बघा तुम्हाला दिसत असेल, आम्ही आता चढ चढतोय. हे बघा गावामध्ये पोहोचताच मित्रांनो आम्हाला दिसलं बघा काय, दोन्ही साईडला शेती करतात, तिकडे पण खाली शेती आहे आणि वरती पण शेती आहे. अशा म्हणजे रोडच्या साईडला आहे. जेव्हा पूर्ण भात लावून होईल तेव्हा हा कसला व्ह्यू असा बघायला, रोड एक नंबर खतरनाक बघायला असणार आहे. मस्त की बघा असे डोंगर आहेत, म्हणजे असे चढ उतार चढ उतार आहे, तिथे त्यांनी शेती केलेली आहे. तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. हे बघा इकडे नांगरून झाला आहे, मग त्याचा भात लावायचा बाकी आहे. इथून आपल्याला सरळ जायचं आहे, सरळ, आणि आपण पोहोचलो आता मयुरेशच्या गावाला.
पुढे चिखल खूप होता म्हणून गाडी आम्ही मागेच लावली आणि पुढे चालत जातोय. मयुरेश आम्हाला घेऊन जातोय, म्हणजे तिथे तो म्हणतोय की एकट्याने बनवला आणि काहीतरी धबधबा छोटा, तो बघायला जातोय, ते तुम्हाला दाखवतो मी आता. चला. बाकी व्ह्यू कसला एक नंबर आहे ना, बघितलं ना तुम्ही, खतरनाक. ह्या साईडचा पण व्ह्यू भारी आहे, ते दाखवतो तुम्हाला. हो क्लास वाटते रे, हो, दाखवतो एक मिनिट. क्लास वाटते एक नंबर खरंच. मित्रांनो हे बघा, असं हे बनवलेलं आहे वाडीतल्या माणसांनी बनवलंय म्हणजे ना. हे बघा मस्त वाटते, भारी केलं इथे, एक नंबर हा. हे बघा लोकेशन इकडे असे आहे. हे बघा पूर्ण व्ह्यू बघा तुम्ही बॅक साईडचा, एक नंबर. चिन्मय खाली पाण्यात खेळायला गेला बघा चिन्मय, आणि हा इकडे मयुरेश आहे. ह्याच्या गावात आपण आता आलोय. हे बघा, मस्त. तर तुम्हाला दिसत असेल तिकडे एक वरती धबधबा आहे, पण तो खूप लांब आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय जाता येणार नाहीये. मी इथूनच एन्जॉय करा. हे बघा, आणि हा बॅकचा पूर्ण सीन बघा, व्ह्यू कसला खतरनाक वाला आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघितलात कसं आहे ते गाव पण एक नंबर आहे, हे खतरनाक आहे. ह्या लोकेशन पण बाप आहे, एक नंबर.
विजिट करा एकदा.
जाऊया आता, आम्ही जातोय मयुरेशच्या घरी जाऊया जरा वेळ तिथे. तो पण घर तुम्हाला दाखवतो मी मयुरेशचा. थोडे सिनेमॅटिक शॉट घ्यायचे रीलसाठी आणि जायचं. मित्रांनो हे बघा जांभळे पण खूप आलेत, पण आपण काढू शकत नाही, कसं काढणार काय माहिती आहे. बघा पूर्ण झाड भरलाय जांभळाने.
खाली जाऊन काढायची काय तिथं? तिकडचं पूर्ण हे दिसतो गाव.
मित्रांनो मी तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो गावाचा. पूर्ण गाव आहे ना तो ह्या शेतातून दिसतो, दाखवतो तुम्हाला. चला हे बघा पूर्ण आम्ही कुठे टेकडीवरती आहोत. हे बघा आपण तुम्हाला दिसतं पूर्ण हिरवंगार सगळीकडे. मग गाव दाखवतो समोर, तो बघा
दिसणार नाही तू एवढा पुढच्या टेकडी.
छोटा दिसतोय पण हे बघा हा गाव आणि समोरचा माळ बघा पूर्ण रिकामा, पूर्ण हिरवंगार. मी तुम्हाला जवळ दाखवेनच ते, मी आता जाईन खाली जाईन तेव्हा, पण वरून तोपर्यंत व्ह्यू एन्जॉय करतो मी. हे बघा पूर्ण इकडे ग्रीन आहे, हे बघा पूर्ण हिरवंगार, सगळीकडे हिरवंगार.
Kokan Kokan.
मित्रांनो जस्ट आता आम्ही आंबा पाडलाय, हे बघा.
मित्रांनो हा बघा गाव कसं वाटतं मी सांगा मस्त की. हे बघा पूर्ण आजूबाजूला ही झाडे, हिरवंगार आणि मधीच गाव, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं एक गाव हे.
आम्ही आता मयुरेशच्या घरी जातोय, दाखवतो आहे. मग मयुरेशचं घर बघा, मयुरेशचं गाव बघितला, आता घर बघा. आमच्यापासून जवळपास हा 10 का 12 किलोमीटर आहे यायला. आणि हा व्ह्यू जर तुम्हाला बघायचा असेल तुम्ही इकडे इथे नक्कीच व्हिजिट करा
कॉन्टॅक्ट मयुरेशला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो.
आणि कॉन्टॅक्ट त्या मयुरेशला करा, मी त्यांचा नंबर देऊन ठेवतो तुम्हाला. मित्रांनो हे बघा मयुरेशचा घर, कुत्री खूप पाळणार आहे मयुरेशनी. हे बघा इकडे, हे बघा मित्रांनो घराच्या बाजूला शेती, हे फक्त कोकणातच बघायला भेटणार तुम्हाला. हे बघा काय बोलतं, बरोबर का नाही?
बघा ते नांगर वगैरे बघा ते झालं बघा.
हे बघा कोकणातच बघायला भेटणार आहे इकडे. आणि हा इकडे मयुरेशचं घर आहे.
शेतीवर मारू
हे बघा इकडे आपण. आणि समोरचा व्ह्यू बघा, एक मिनिट झूम करून दाखवतो. हे बघा पूर्ण हिरवंगार, खतरा काय का नाही, एक नंबर.
मित्रांनो ही जी आता भात लावतायत ती मयुरेशच्या आजी आणि मयुरेशच्याच घरातली माणसं आहेत, त्यांनी बोलवले मयुरेशला म्हणून आम्ही खाली जातोय. हे बघा मी मागे आणि मयुरेश पुढे आहे.
हे बघा मित्रांनो, रस्त्याच्या बाजूलाच आहे ते शेत. जेव्हा पूर्ण लावून होईल तेव्हा हा रस्ता कसा वाटेल ते तुम्ही मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हे बघा, पूर्ण बघा एक नंबर वाटते आणि आपला व्ह्यूज डाऊन चाललेत, काय प्रॉब्लेम चाललाय काय माहिती.
मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. आता आम्ही जातोय घरी. टाटा.